नमस्कार, आलोय मळ्यामध्ये. आता उशीर गवात भरपूर झाले मकामध्ये. मका तर चांगले आहे, पण मग उशीर गवताना आता इतका ताप दिला आहे, तर जेवढं होईल तेवढं आता काढावं म्हटलं. दंडातलं तेवढं काढत आलो. आता एक पूर्ण दंड काढत आलो आहे. बघा, हे पूर्ण दंडातलं काढलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. आता उद्या बायका तर सांगितलं, आता कामं सगळ्यांचे एकदमच आल्यामुळं बायका पण भेटत नाहीत, कोळपायला माणसं पण भेटत नाहीत. आता उद्या येतो म्हणलेत कोळपायला पण. मका पण कोळपायचे, आपली तुरी पण कोळपायचे, बाजरी कोळपायचे. आणि पावसानं दोन चार पाच सहा दिवस झाला आता पाऊस पडला नाही, त्यामुळे जरा कामं सगळ्यांचेच आल्यामुळं आता गडी पण भेटत नाहीत आणि बाया पण भेटत नाहीत. तर एक दंड काढला आहे पूर्ण, आता जेवढा होईल तेवढा काढू आपण. सांगोला परत पंप प्रेशर देत नाही, पंप जरा दाखवून आणायचा आहे. फवारायला परत आता आळीची फवारणी अजून एकदा घ्यायला लागेल. आता बारा दिवस झाले, पंधरा ते वीस दिवसांनंतर एक फवारणी दुसरी टाकायला लागते. आत्ता टाकली तरी येईल, नाहीतर मका परत कमराच्या वर आले की परत फवारणी घ्यायला येत नाही, त्यामुळं आत्ताच टाकावं लागेल. आता दुपारी जाऊन एवढं झालं की आता सांगोला जाऊन पंप दुरुस्त करून आणू. येते येते त्याला फोन केला. तुम्हाला म्हणलं होतं पाच सहा दिवस झालं पाऊस नाही, त्यासाठी आता कोळपायला सांगितलं होतं, बैले सांगितले होते, बाया सांगितले होते आणि गडीसुद्धा सांगितले होते हात कोळप्यानं कोळपण्यासाठी. मका मका कोळपून घ्यावं म्हणलं, पण रात्री पाऊस चालू झाला, बारीक चिटचिट चालू झाली, पेंडवल लागते, त्यामुळे कोळपायला काही येत नाही. बैल तर काय आज येत नाही म्हणले, तर उद्या सोमवार, सोमवारी बैलांना सुट्टी असते, आवतं झोपत नाहीत ते, मंगळवारी येतो म्हणले. आता सोमवारपर्यंत, आता रविवार आणि सोमवार दोन दिवस पाऊस नाही पडला तर मग मंगळवारी बैलांना कोळपायला येईल. पण माणसांना पण सांगितलं होतं की येऊ नका म्हणून. पण आता वाजलेत, आता साडे दहा वाजलेत, साडे दहा वाजले, जरा वारं सुटले, बारीक ऊन आहे. पाच सात दिवसानंतर थोडं ऊन पडले, ऊनच पडलं नव्हतं, सूर्यदर्शन अजिबात झालेलं नाही. गाठ पडल्यावर त्यांना चला म्हटलं, आता दोन तास उशिरा सुटा, पण जेवढं होईल तेवढं होईल, मका तर कोळपून घेतो त्यांच्याकडे. मी येताना घेऊनच आलो गाड्यांना, चालू केले ते आता दोघांनी चालू केले, अजून दोघं जण येतो म्हणले. चिखल लागते काय?
आता पाऊस तर पाच सहा दिवस पाऊस नव्हता, पण आता एक चार दिवस झालं सकाळ सकाळी फक्त पाऊस पडतोय. सकाळ सकाळी पाऊस पडला की कामाला येणारे बाया गडी त्यांचं पूर्ण खोळंब होते. कसं होतं की सकाळ सकाळी दायवार होतं आणि पेंडवर लागतं, थोडा चिखल होतो, मग ती कोळपं पण लागत नाही आणि खुरपायला बायांना जमत नाही आतमध्ये. त्यामुळं आता बाया तर अजून भेटले नाहीत, पण गडी जसं भेटेल. सकाळ सकाळी फक्त पाऊस पडतो, परत वार सांडतं. दुपारनंतर दुपारनंतर असं दोन तीन दिवस गड्याने घेऊन मका तेवढी आपण पूर्ण कोळपून घेतली. आणि एक प्लॉट राहिला आहे मकाचा, आता तो काय आता कोळपायला येणार नाही, कारण की कमरेच्या वर आता ती मका आलेली आहे आणि ताटं कोळपताना मोडणार, त्यामुळे आपण ते आता काही कोळपणार नाही. आणि राहिलं आहे आता कोळपायचं मूग, मूग पण आता असंच करायला लागेल. आता आज पाचवा दिवस आहे, बरोबर सकाळ सकाळी पाऊस पडतोय. पाऊस पडतो म्हणजे थोडा बारीक होतो तेवढाच, मोठा पाऊस नाही, फक्त कामाचा खोळंबा एवढंच. आता दुपारनंतर आता येऊन मग मूग तेवढं कोळपून घेऊ आपण. आणि आपण जे आळीचं औषध मारलं होतं मकाला, आज पाचवा दिवस आहे, तर आळी बऱ्यापैकी आपली म्हणजे कमी झाली आहे. तरी पण हो आळी शक्यतो आता कुठे दिसत नाही, पूर्ण नवीन असे हे झाले, नवीन पुंगळ्या अशा तयार झालेल्या, आळ्या कुठं नाही जास्त. तरी पण एक आठ दिवसानं परत एक फवारणी घ्यावं लागेल, म्हणजे कसं कमरेच्या वर आले की परत फवारणी घ्यायला येणार नाही आपल्याला. जोपर्यंत येते तोपर्यंत आपण फवारून घेऊ. आणि कोळपल्यावर पण काळोखी चांगली चढली ह्याच्यावरती, मकावरती. मकात आपण तणनाशक मारले बरं का. तणनाशक मारले की शक्यतो कोळपायला लागत नाही, नाही कोळपलं तरी पण चालतं. पण आपलं कसं झालं, तणनाशक मारलं तण तर अजिबात रानात अजिबात कसलंच नाही आहे. पण पाऊस पडल्यामुळं रान वडाक आले होते आणि पाऊस सारखा चालू, थोडा थोडा बारीक चालूच आहे. मग रानं कसं झाले, सारखं पाणी असल्यामुळं रानं जरा दमल्यासारखी पण झाली जरा पिकं, त्यामुळं थोडं कोळपले की एक खुरपान झाल्यासारखं असतं. रान थोडं हललं की मुळ्या चालतात चांगल्या, त्याचा फरक लगेच जाणवतो बरं का. आता हे ते आज तिसरा चौथा दिवस आहे, फरक चांगला मका जाणवतो, चांगली चाल धरते लगेच. पण ती कोळपं जर मारलं नसतं तर थोडं अजून नरमच असते मका, त्यामुळं कोळपं मारून घेतो आम्ही, बाकी काय नाही.
आणि तुरीचं म्हणाल तर तुरीचं कोळपण्यासाठी आपण बैलं सांगितली होती. आता चार पाच दिवस झाला, आता सकाळ सकाळी लवकर पाऊस पडतोय, त्यामुळे ते व रान वल्ला असल्यामुळे ते पण कोळपं लागणार नाही. आणि फक्त बैला आतमध्ये घालून धिंगाणा फक्त होणार, दुसरं काय होणार नाही. आणि कोळपं कसं तो वरनंच चालणार, परत गवतावरनं गवत खालनं निघणार नाही, आतमध्ये घुसणार नाही कोळपं. त्यामुळं आता आज सकाळी पण मी आलो होतो तया तयार होऊन, पण रान वल्ला असल्यामुळं पेंड लागत होता, त्यामुळे कोळपं लागणार नाही. मग तो म्हणला दुपारी जमलं तर बघू, नाही तर मग अजून उद्या नाही तर परवा दिवशी आपण कोळपू. आणि कोळपल्यानंतर मागं बाया पण सांगितलं, बाया पण आल्या नाहीत, बाया पण उद्या नाही तर परवा दिवशी येतील. आता ती तसं टाईम भेटेल त्यावेळी आपल्याला करून घ्यायला लागणार. आता त्याच्या पुढं आपण काय करू शकत नाही. पाऊस जर आला तर ती राहूनच जाणार आहे, तसं गवत वाढणारच आहे. खुरपून घ्यावं लागेल बायकाकडनं, गड्याकडनं काय तर करून घ्यायला लागेल. घेऊ तरी पण बघू.